नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेला पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, लिपिक या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आले होते ते आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आहे धनंजय वाय चंद्रचूड हे सध्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, मिंटोनेट हे खालीलपैकी कोणत्या एका खेळाचं जुनं नाव आहे? मिंटोनेट हे खालीलपैकी कोणत्या एका खेळाचं जुनं नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील मिंटोनेट हे व्हॉलीबॉल या खेळाचं ते जुनं नाव आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, भारतामधले पहिले ऑलिम्पिक पदक विजेते खालीलपैकी कोण आहेत? भारतामधले पहिले ऑलिम्पिक ऑलिम्पिक पदक विजेते खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कर्णम मल्लेश्वरी या भारतामधल्या पहिल्या ऑलिम्पिक पदक विजेते आहेत. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता वेद आहे? सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता वेद आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सर्वात प्राचीन वेद हा ऋग्वेद हा सर्वात प्राचीन वेद आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, एक्स पी एस या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म विचारलं होतं. एक्स पी एस याचं योग्य फुल फॉर्म खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे X ray photo electron spectroscopy. Option क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य फुल फॉर्म असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, एप्रिल सन दोन हजार तेवीस मध्ये भारतामध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, सायन्स पार्क हा केरळ या राज्यामध्ये तो स्थापन करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस खालीलपैकी कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस खालीलपैकी कोणत्या एका पिकासाठी आवश्यक असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील हिवाळ्यामध्ये पडणारा हा पाऊस हा रब्बी पिके. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. व्यास हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रात संबंधित पुरस्कार आहे? व्यास हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीचा पुरस्कार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, व्यास हा पुरस्कार साहित्य या क्षेत्रासंबंधीचा तो एक महत्त्वपूर्ण पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. लेपचा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? लेपचा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, लेपचा ही आदिवासी जमात ही सिक्कीम या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. E A S P five point zero हा उपक्रम खालीलपैकी कोणत्या कोणत्या बँकेने मांडलेला उपक्रम होता? E A S P five point zero हा उपक्रम खालीलपैकी कोणत्या एका बँकेने मांडलेला तो उपक्रम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा उपक्रम युनियन बँकेने तो मांडलेला उपक्रम आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. संघ राज्याचा कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? संघ राज्याचा कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील संघराज्याचा कार्यकारी अधिकार हा राष्ट्रपती यांच्या नियंत्रणाखाली असतो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. प्लासीची लढाई खालीलपैकी कोणामध्ये झाली होती? प्लासीची लढाई खालीलपैकी कोणामध्ये झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील प्लासीची लढाई रॉबर्ट क्लाइव्ह आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये प्लासी लढाई ही झाली होती. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. फायकॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास हा केला जातो? फायकॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास हा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, फायकॉलॉजी या शास्त्रामध्ये शैवाल यांचा तो अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. राष्ट्रीय क्रीडा दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, क्रीडा दिवस एकोणतीस ऑगस्ट या दिवशी भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिवस असतो. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? महाराष्ट्र राज्याची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील तेवीस टक्के या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. शॉनचे पठार खालीलपैकी कोणत्या देशामधले पठार आहेत? शॉनचे पठार खालीलपैकी कोणत्या देशामधले ते पठार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, शॉनचे पठार हे म्यानमार या देशामधले ते पठार आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न होते, ते कशा प्रकारचे प्रश्न होते या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न विचारला होता, मरुत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. मरुत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, मरुत म्हणजे वारा या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पर ऐदी या ठिकाणी समानार्थी शब्द होता. ऐदी याचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे ऐदी. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना उत्तर माहीत आहे, ऐदी म्हणजे आळसी या ठिकाणी आपले योग्य समानार्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पद नीती या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द विचारला होता. नीती या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द, तर या ठिकाणी नीतीचा अनीती या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, सर्वांनी शांत बसावे हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? सर्वांनी शांत बसावे हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य आकर्मक भावे या प्रयोगाचं ते वाक्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपले प्रश्न संपलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच आपण तो तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे एक जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नसंच तो आपण तो तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले या ठिकाणी बारा प्रश्न परीक्षेमध्ये आज आले होते आणि सकाळच्या शिफ्टमध्ये या ठिकाणी नऊ प्रश्न आले होते. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडचं ते प्रश्न संच तो सर्वांनीच घ्यायचे, कारण त्यामध्ये सर्व प्रश्न पडत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सकाळच्या परीक्षेमध्ये एकूण नऊ आले होते आणि दुपारच्या एकूण बारा प्रश्न या ठिकाणी त्यामधले आले होते आणि येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामध्ये प्रश्न येऊ शकतात, त्यामुळे ते सर्वांनीच घ्यायचे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.